बघा एवढा माल मी म्हणजे राख्यांचा एवढा स्टॉक आणलेला आहे जेणेकरून कुणालाच कमी नाही पडला पाहिजे. फ्री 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 बोललेलो ब्रो सोबत. सर्वात आपल्या या राखींमधली सर्वात स्पेशल राखी खूप भारी आणि मला ती बघत्या क्षणी आवडलेली. त्याच्या टाईपमध्ये मी अजून बघणार आहे, आणणार आहे, म्हणजे त्या टाईपमध्ये बट वेगळं पॅटर्न. ही राखी ही राखी ही राखी यार
काय आलं भावा, काय टेन्शन मध्ये आहेस?
अरे काय बोलू, अरे कॅमेरा. सुस्वागतम फॅमिली, कशा सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आजच्या आपल्या या व्लॉग मध्ये स्वागत आहे. व्लॉग बोलणार की काय बोलणार हे समजत नाही. खूप दिवसापासून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, पण आता हे पॅकिंग चालू आहे, तर त्या ऑर्डर्स चालूच चालू आहेत. म्हणजे आपले अजून व्हिडिओज नाही पडले, हा व्हिडिओ अजून युट्यूबवरती पडला नाही, आता बनवतोय तरी सुद्धा आपले ऑर्डर्स आले. त्या कारण असं की रील्स बनवलेली, रील्स टाकलाय, स्टोरी टाकलाय, स्टेटस टाकलेत, मित्रांपर्यंत शेअर झाले, त्यांनीच दुसऱ्यांना शेअर केलाय आणि आपल्याकडे ऑर्डर्स आलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपल्याकडे राख्या किती प्रकारच्या आपण यावर्षी पण राख्या घेतलेल्या आहे. तुम्हाला आता एक एक करून राख्या दाखवतो. सर्वात पहिला महाकालची आपली म्हणजे महाकालची नाही, त्रिशूल आहे आणि डमरू आहे, बघू शकताय, दिसला फोकस झाला. तर हा आपला स्पेशल या वर्षीची राखी आहे, म्हणजे सर्व स्पेशल आहेत, एक बोलतोय मी. आणि ही आहे महाकालची राखी. गेल्या टायमाला एक महाकालची राखी होती, पण हा पॅटर्न पूर्ण अलग आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त असा. बाकी ही आपल्या महादेवांची पिंडी आहे, बघू शकता, मस्त असे डायमंड्स लावलेले आहेत. ते एकदम फोकस, क्या बात आहे, हाताला एकदम शोभून दिसणार आहे तुमच्या लाडक्या भावाच्या भावाला. आणि अशाच प्रकारच्या आपण राख्या गेल्या वर्षी आणलेल्या, त्या खूप फुल टू फुल सेल झालेले, म्हणून मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवणार आहे. यावर्षी खूप माल आणलेला आहे, म्हणजे आपल्याला कुणापर्यंत कुणाची ऑर्डर आली आणि आपण ऑर्डर माल संपलेला आहे तुमच्यापर्यंत नाही पोहोचू शकत असं आपला शब्द वापरायचाच नाही म्हणून. आणि ही गेल्या टायमाला ह्या टाईपची राखी खूप सेल झालेली, ही एकदम युनिक हे आहे, त्याला हँडमेड असं हे बांधलेलं आहे, रोपिंग केलेली आहे, खूप भारी आहे. ही तर खूप आवडते लोकांना. आता पण यावर्षी पण तेच होणार आहे, गेल्या वर्षी सारखं पूर्ण पूर्ण सेल होणार आहे. आणि याच्यामध्येच ही एक प्रकार आहे, ही थोडी ती थोडी जास्त फाय रुपीज एक्स्ट्रा आहे, आणि हिचं पाच रुपये कमी आहेत, ही फिफ्टीन रुपीजला आहे आणि ती ट्वेंटीला आहे. त्याचं कारण असं की त्याच्यावरती हँडवर्क होतं, त्याच्यात खूप मेहनत लागते, मेहनतीचा फल बोलतात ना, त्या प्रकारची ती गोष्ट आहे. तर आणि ही आहे नॉर्मल अशी साजूक सिम्पलशी एकदम मस्त अशी राखी, बघू शकताय तुम्ही, क्या बात आहे. आणि आपल्या मस्त रुद्राक्ष सेंटरचा रुद्राक्ष फोकस होतोय, त्यासोबत असे एक मस्त असे बोल्स लावलेले आहेत, आपले काय बोलतात त्याला, चमक अशी देण्यासाठी, जो सेंटर फोकस होण्यासाठी खूप भारी वाटतोय, मस्त असा. तर नक्की तुम्ही सांगा कशा आहेत राख्या, कमेंट करून सांगा. तुमचं कमेंट आहे का बघण्यासाठी खूप हे आहे, कारण की हा व्हिडिओ मी तेव्हाच एक बनवणार होतो, बट टाइमच्यामुळे जरा गडबड झाली आणि आपले कॅमेरामॅन खूप बिझी असतात आजकाल, त्याच्यामुळे आज टाइम भेटला म्हणून तो स्माइल करतोय, त्याच्यामुळे आज आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. झाली ही झाली ही एक आहे रुद्राक्षवाली, साजूक सिंपलची दोन दोन रुद्राक्ष आहेत. बट रुद्राक्षाची व्हॅल्यू ही तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्याला माहिती आहे. ही घेताना मला जी व्हॅल्यू समजली आहे, ओफो, ही काढली त्यांनी आणि अरे दोन रुद्राक्ष नाही बाई, हिचा प्राइस थोडंसं हाय असे मला बोललेत. म्हणजे त्या टायमाला मला समज, वाव रुद्राक्ष, आपल्या महादेवांची रुद्राक्षाची व्हॅल्यू काय आहे बघू शकता तुम्ही. मस्त आपल्याला राखीच्या स्वरूपात रुद्राक्ष वेअर करायला भेटतोय, खूप खूप भारी गोष्ट आहे. त्या बात आहे. हा बघा स्वास्तिक बघा, बघू शकताय मस्त असा असा तुम्हाला दिसतंय ना, फोकस बरोबर होतोय ना कॅमेरा भाई, सुहास भाई मस्त फोकस होतोय, कारण की आपल्या फॅमिलीला एकदम स्पष्ट दिसलं पाहिजे. असं नाही की फॅमिलीवाले बोलले पाहिजे तर आपल्याला कंप्लेंट केली पाहिजे की मला स्पष्ट दिसलं नाही तुझ्या व्हिडिओमध्ये राख्या, बरोबर का नाही? आणि मस्त असं अशी बघू शकताय तुम्ही. तर ही ओमची राखी आहे, ओम आणि श्रीची राखी आहे, मस्त अशी अशी शोभून दिसणारी राखी आहे. क्या बात आहे, एकदम सिंपलचा एकदम भारी असा हे आहे. वाव, मला खूप आवडलंय. आणि नंतर ही एक आहे रुद्राक्ष. रुद्राक्ष सोबत आता आपण ओम ओम दाखवला, रुद्राक्ष सोबत ओमचे दोन असं हे भेटलेले आहेत आपल्याला. क्या बात आहे, म्हणजे रुद्राक्ष सोबत ओमचा जप आपण करतो तसंच रुद्राक्ष आपल्या हातात आणि ओमचा जप, म्हणजे एकदम भारी, एकदम भारी. आणि सर्वात आपल्या या राखींमधली सर्वात स्पेशल राखी खूप भारी आणि मला ती बघत्या क्षणी आवडलेली. त्याच्या टाईप मध्ये मी अजून बघणार आहे, आणणार आहे, म्हणजे त्या टाईप मध्ये बट वेगळे पॅटर्न. ही राखी, ही राखी, ही राखी <laughs> पिक्चर मध्ये बघितलं ना तसंच एक प्रकार आहे. बघा bro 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 bro, लाडक्या ब्रोला, लाडक्या भावाला, लाडक्या भाईला आणि तुमच्या प्रेमाच्या ते शब्द आहेत भावासाठी, त्या सर्वांसाठी ही ब्रो शोभून दिसणारी राखी आहे. क्या बात आहे, क्या बात आहे, मला मनापासून आवडलेली राखी. तर अशा टाईपच्या आपल्या राखी आहेत आपल्या लाडक्या देवबाप्पासाठी. जे आपण करतोय ते सर्व त्याच्यामुळे चालतोय हे विसरू नाही शकत. त्या देवासाठी पण राख्या आपण म्हणजे बनवत आहेत, बनले त्यासाठी देवाची राखी आहेत. बघू शकताय खूप वेगळ्या वेगळ्या कलर्स आहेत, रेड मध्ये आहे, पिंक मध्ये आहे, हे बघा क्या बात आहे, लाईट पिंक आहे.
लाईट पिंक आहे. आणि मी म्हणजे तुम्हाला रील्स बघितला असेल ज्यांनी त्यांच्यासाठी, आणि आता पण बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलवरती आहे. फ्री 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 बोललेलो ब्रो सोबत त्या देवाच्या राख्या फ्री आहे, तुम्हाला किती पाहिजेत तेवढ्या, असं आहे. म्हणजे असंच तेवढं ठेवलं. आणि त्या ब्रोच्या राख्या ब्रोच्या राख्यांसोबत ती फ्री ठेवण्याचं एक रिझन आहे की मला असं वाटलं ठेवूया म्हणून मी मस्त ठेवलंय. तर कशा वाटल्या राख्या एकदा परत तुम्ही बघू शकताय. मस्त असं तुमचे कमेंट आले पाहिजे त्या राखींसाठी. तर बघू शकता ह्या चॅनलवरती आपला हा व्हिडिओ येणार आहे. ज्याने चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर करा. आणि बघा टू के फॅमिली वाढते दिवसांदिवस, टू के कंप्लीट झालेली आहे. खूप जणांचे मेसेज आले टू के सबस्क्रायबर झाले, सांगितलंच ना, आम्ही आता बघितलं तेव्हा माहीत पडलं, बट ते नाही सांगितलं ते रिझन्स आहेत. आपल्याला अजून खूप टप्पे पार करायचे आहेत. हे टप्प्यांपेक्षा मला फॅमिली आपली मोठी होते हे इम्पॉर्टंट आहे. तर आता मेन विषय आपल्या राखी तुम्ही बघ बघितल्या सर्व पॅटर्न्स, अजून मी पॅटर्न आणणार आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवणार होतो. हा बघा एवढा माल मी म्हणजे राख्यांचा एवढा स्टॉक आणलेला आहे जेणेकरून कुणालाच कमी नाही पडलं पाहिजे. तर असं स्टॉक आणून ठेवलेलं, लगेच मेसेज आले पाहिजेत आपल्याला. आताच्या आता तुमचे फ्रेंड सर्कल फॅमिली सर्कलमध्ये शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून ते आपल्याकडून घेतील. आपला मराठी माणूस छोटासा बिझनेस करतोय, तुमचा भाऊ तुमचा दा काय जे समजता तुम्ही मला तुमचा फॅमिलीमधला एक व्यक्ती, तर तो छोटासा बिझनेस करतोय सुयोग आणि मी, तर नक्की तुमचा सपोर्ट पाहिजे छोट्यासा, म्हणजे आपण अजून पुढे अजून करायचं आपल्याला मोठे बिझनेस. तर ह्या छोट्या बिझनेसमधून सुरुवात केला असं समजा. लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकताय आता हा व्हिडिओ पडणारच आहे, मी लगेच एडिटला स्टार्ट करतो. आणि बाकी सर्व कशात खूप दिवसांनी भेटतोय तुम्हाला, लगेच व्हिडिओ पडत नाहीत, अजून खूप पेंडिंग राहिलेले आहेत व्हिडिओ, खूप टॉपिकवर करायचे होते, बट असो मी करेलच मला जसा वेळ भेटेल तसं. तुमचे राखीचा हा सर्व बघितलेला आहे, लवकरात लवकर तुमचे मेसेज आले पाहिजेत. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट असाच असू दे, देवाचे देवाला हेच प्रार्थना करतो दिवसांदिवस आपली फॅमिली अशी वाढू दे आणि सुहास अशी किती मित्र आहेत ते आपल्याशी जॉईंट असू दे. बस thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. पुढच्या व्हिडिओसाठी आतुरता अशीच कायम ठेवा.